नमस्कार. तूच माझा जीवनसाथी भाग एकची link डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तर चला आता आपण पुढील स्टोरीला सुरुवात करू. प्रेम करणं हा काही गुन्हा नाही आहे आणि ज्या माणसावर माझं प्रेम नाही आहे तो माणूस फक्त माझा नवरा झाला म्हणून त्याच्यावर प्रेम करायचं कसं शक्य आहे आता? आणि रडतेस कशाला? तुझ्या प्रेम प्रकरणाबद्दल जावईबापूंना समजलं तर केवढा अनर्थ होईल कळतंय का? मूर्ख मुलगी, का आपलं आयुष्य असं नासवायला निघाली आहेस? आईला आता संताप अनावर झाला होता. कोण काय नासवतंय आई? सार्थकनं अचानक आत येऊन विचारलं. आमचं बोलणं त्यांनी ऐकलं होतं की काय कोणास ठाऊक. आई एकदम दचकली, गडबडलीच. काही नाही हो. मी मेघाला समजवते आहे की लग्नानंतर नव्या संसारात जास्त रमावं. जुन्या मित्रमैत्रिणींच्या आठवणी काढून रडत बसते, ते बरोबर नाही ना? आईनं सारवासारव केली. पण आपल्या जुन्या मित्रमैत्रिणींना विसरायची गरजच नाहीये. मलाही माझ्या कॉलेजमधले मित्र अजून आठवतात. कधीतरी भेटतोही आम्ही. सार्थक अगदी सहज बोलत होते. मेघा, अगं जग हल्ली खूप जवळ आलंय. इंटरनेटच्या माध्यमातून तू कुणालाही भेटू शकशील. आईच्या घरी आम्ही तीन चार दिवस राहून परत आपल्या घरी रांचीला निघालो. पटना ते रांची सुमार एक दिवसाचा प्रवास आहे. रात्रीची गाडी होती. सार्थकला झोप लागली होती. मी मात्र झोपू शकत नव्हते. माझ्या कुटुंबीयांनी आमचं प्रेम कसं चिरडून टाकलं तेच मला आठवत होतं. पुन्हा पुन्हा प्रदीपदादानंच आमच्या प्रेमात बिंबा घातला होता. माझ्यासमोरच त्यानं नीरजला केवढं मारलं होतं. नीरजची आई धावत आली. तिनं हात जोडले. प्रदीपदादाच्या पाया पडून विनवलं म्हणून त्यांनी नीरजला सोडलं. नाहीतर त्या दिवशी त्यानं नीरज नीरजचा जीवच घेतला असता. त्या दिवसानंतर मी व नीरज कधी भेटलो नाही. प्रदीपदादानं तर त्याच्या घरच्यांना ताकीद दिली होती की पुन्हा हा इथं दिसला तर मारून अशा ठिकाणी फेकेन की प्रेतही सापडणार नाही. छोट्या पोस्टवर नोकरी करणारे त्याचे वडील घाबरले. ते कुटुंब आमचं गाव सोडून कुठंतरी निघून गेले. मला काही कळलंच नाही. नम्रताला आमच्या प्रेमाची कल्पना होती. मी अभ्यासाच्या निमित्तानं रोजच तिच्या घरी जायचे. रोजच नीरजलाही भेटत होते. एकदा मी त्याच्या घरी गेलेली असताना नीरज एकटाच घरी होता. नम्रता आणि आई कुठंतरी बाहेर गेलेल्या होत्या. मी परतणार तेवढ्यात नीरजनं माझा हात धरला. मला जवळ ओढलं. नीरज सोड मला, कुणी बघेल.
मी घाबरून म्हणाले. कोणी बघणार नाही, घरात कोणीच नाहीये. तो म्हणाला. माझ्या छातीत खूप धडधडू लागलं. त्यानं मला जवळ खेचलं. मी सुटायचा प्रयत्न करत होते, पण मला त्याचा स्पर्श आवडत होता. मी डोळे मिटून घेतले आणि नीरजनं माझ्या ओठांवर ओठ टेकवले. अरे हे काय केलंस? हे बरोबर नाही. मी घाबरले होते. काय चूक आहे? आपण प्रेम करतोय ना एकमेकांवर? त्यानं माझ्या दोन्ही गालाचं चुंबन घेतलं. आमचं प्रेम कुणालाच ठाऊक नव्हतं. फक्त नम्रताला ठाऊक होतं. सोनेरी स्वप्नासारखे दिवस होते ते. अशी तीन वर्ष गेली. नीरजला नोकरी लागली. मी ग्रॅज्युएट झाले. आता आम्ही लग्नाची स्वप्न बघत होतो. एक दिवस मी नीरजला म्हटलं, मला भीती वाटते, माझ्या घरचे आपल्या लग्नाला परवानगी देणार नाहीत. तर मग आपण पळून जाऊन लग्न करूयात. तेही नाही जमलं तर एकत्र जीव देऊ. देशील ना मला साथ? होय नीरज, तुझ्याशिवाय मी जगू शकणार नाही. त्याच्या खांद्यावर डोके ठेवून मी म्हणाले. प्रदीपदादानं आम्हाला एकत्र कधी बघितलं ते आम्हाला समजलंच नाही. आमच्या प्रेमप्रकरणामुळे घरात वादळच उठलं. दादानं मलाही बडवलं. आई-बाबा मला वाचवायलाही आले नाहीत. वहिनी मध्ये पडली नसती तर दादानं माझा जीवच घेतला असता. घाईघाईनं माझं लग्न ठरवलं. घाईनंच उरकून घेतलंय. या लोकांमुळे माझं प्रेम अपूर्ण राहिलं. कधी क्षमा करणार नाही मी या लोकांना. ओ मॅडम, जरा जागा द्या, आम्हाला बसायचंय. कुणीतरी माझ्या खांद्यावर हात ठेवत म्हणालं. मी दचकून भानावर आले. ही रिझर्व्हड बर्थ आहे. त्याचा हात झटकत मी म्हणाले. तेवढ्यात अजून दोन तरुण आले अन आचरटपणा करायला लागले. मी जोरात ओरडले, सार्थक! झोपलेले सार्थक दचकून उठले. तीन तरुण मला त्रास देतायत बघून ते त्यांच्यावर धावून गेले. रात्रीची वेळ, प्रवासी झोपलेले होते. पण मी मोठ्यामोठ्याने रडू लागले. त्यानं जवळचे प्रवासी जागे झाले. ते सार्थकच्या मदतीला धावले. कुणीतरी रेल्वे पोलिसांना बोलवून घेतलं. सगळा डबा एव्हाना जागा झाला होता. मी खूपच घाबरले होते. मेघा बरी आहे ना? कुठे लागलंय का तुला?
सार्थक प्रेमानं आणि काळजीने विचारत होते. त्यांनी मला जवळ घेतलं. मिठीत घेऊन ते मला शांत करू पाहत होते. त्यांच्या मिठीत मला एकदम सुरक्षित वाटलं, एकदम शांत वाटलं. खरं तर त्यांच्या हाताला लागलं होतं, रक्त येत होतं, पण ते माझीच काळजी करत होते. तेवढ्यात कुणी प्रवासी म्हणाला, सर त्या बऱ्या आहेत, फक्त घाबरल्या आहेत. तुमच्या हातातून रक्त येतंय ते बघा आधी. तेवढ्यात कोणीतरी त्यांच्या हाताची जखम पुसून पट्टीही बांधून दिली. सगळे आपापल्या जागी गेले. मला चूक लक्षात आली. सार्थकसारखा सज्जन प्रेमळ माणसाशी मी तुसडेपणाने वागत होते. किती स्वार्थी होते मी. सार्थकच माझे पती आहेत, माझं सर्वस्व, माझे जीवनसाथी आहेत. यापुढे माझा प्रत्येक क्षण त्यांच्या सुखासाठीच असेल. तर मित्रांनो, story आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.